दहिगाव येथील माहेर असलेल्या सव्वीस वर्षीय विवाहितेचा दोन लाखासाठी आठ जणांनी छळ केला. पतीला बुलेट घ्यायची होती व घरात ए सी बसवायचा होता म्हणून दोन लाखांची मागणी या विवाहितेकडे करण्यात आली होती. तिने पैसे दिले नाही म्हणून तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन शिवीगाळ करीत मारहाण केली आणि माहेरी सोडून दिले. ही घटना दिनांक सोळा मार्च दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान घडली. तेव्हा या प्रकरणी सत्तावीस जून गुरुवार रोजी रात्री अकरा वाजून वीस मिनिटाला आठ जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्ण संधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. दहिगाव या गावातील माहेर असलेल्या शीतल दर्शन पाटील वय सव्वीस वर्ष या विवाहितेने yawal police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार तिचा विवाह दर्शन जनार्दन पाटील राहणार वाघनगर जळगाव यांच्यासोबत सोळा मार्च दोन हजार तेवीस रोजी झाला होता. विवाहानंतर पती दर्शन पाटील, सासरे जनार्दन पाटील, सासू उज्ज्वला पाटील तिन्ही राहणार वाघनगर जळगाव, तसेच राजश्री दिलीप पाटील, दिलीप पाटील दोन्ही राहणार गाडगेबाबा चौक जळगाव, मोनी हरीश पाटील व हरीश पाटील दोन्ही राहणार जालना आणि मावस सासू उषाबाई राजेंद्र पाटील राहणार महाबळ कॉलनी जळगाव या आठ जणांनी तिचा माहेरून दोन लाख रुपये आणावे म्हणून छळ केला. पतीला बुलेट गाडी घ्यायची होती तसेच घरात ए सी बसवायचा होता म्हणून दोन लाखाची मागणी तिच्याकडे करण्यात आल्याचे या विवाहितेने फिर्यादीत म्हटले आहे. तेव्हा या विवाहितेच्या फिर्यादीवरून या आठ जणांविरुद्ध yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र पवार करीत आहे.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्वक पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी, रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.